काळे जे कपडे आहेत ते सगळे इकडे आलेत आणि व्हाईट कपडे त्या साईडला गे, त्याच्यात पण काळेच आहेत ना.
काय नाही, त्याच्यात पण कपडे आहेत.
तर असं काय माझं ब्लॅक कलेक्शन आहे, मला ब्लॅक मोस्टली आवडतो, सो घालतो मी. चला अजून काय पाहिजे स्पेशल काय असेल माहिती आहे माझ्या बॅगेत, तर ही गोष्ट आहे, म्हणजे पॅक करण्यात हे खूप मोठं सुख आहे, सुकट.
मी
दुसरा लेअर आला, तो फुल पॅक करते. रडू नको, रडू नको, रडू. कर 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 कर. ओ बा, सुट्टी संपली आणि जायचं टायमिंग आलंय.
काही आहेत गोळ्या पावरच्या असतात.
तू माझी बॅग भरते.
हे होईल, ऍसिडिटी होईल, ऍसिडिटी.
तू बॅग भरते माझी, पासपोर्ट इथेच पडलाय. तू बॅग भरते, तू कपड्यांवर कपडे भरते. आता काय ऑप्शन नाही, जायचं तर आहे ना. तो डेली मी जातो तेव्हा उतूच बॅग भरते आणि आज सुद्धा उतूच बॅग भरते.
हम्म.
<laughs> मला नाही जायचंय. ते बहुतेक तू रडतेस काय?
हम्म. रडते मी.
नको. काय घेतलंय? पासपोर्ट घेतलंय आणि तिकीट तर मोबाईलमध्ये आहे माझं ऑलरेडी. आणि काय अजून काय, एवढंच ना?
ते ह्याच्यात एवढं बस झाले.
हो बस झाली ह्या बॅगेत एवढी. कर पॅक चल. कपड्यांनीच माझी बॅग भरते,
ते व्हाईट व्हाईट बघू इकडे.
कारण माझे कपडे खूप घेऊन जातो मी.
ती नको, तो ब्लॅक त्याच्यात कपड्यानेच भरले.
<laughs> मा तुम्हाला ह्याच्यात मोस्टली म्हणजे तुम्हाला दिसतील ब्लॅक कपडे. मला ब्लॅकच आवडतात, ब्लॅक, ब्ल्यू आणि व्हाईट बस. याच्या व्यतिरिक्त तुला तुम्हाला कोणतेच कपडे दिसणार नाही.
ती बघू एक.
नाव तो का बरं का मला तू व्हाईट नुसते कपडे घ्या सांगते, व्हाईट ब्लॅक ह्याच ह्याच कपडे घे बोलते नाव तो.
हम्म. हम्म.
तर असं काय नाही, मला ब्लॅक अँड व्हाईटच. म्हणजे ही आमची ए सी सी अष्टविनायकचा जो हे आहे टी शर्ट आहे तो मी घेऊन जातोय खास, कारण का माहिती आहे, एक हा टी शर्ट आहे मी खास घेऊन जातोय. का माहिती आहे, कारण मला ह्या टाईमला ए सी सीने फुल सपोर्ट केला व्हिडिओसाठी, पोरांनी आमच्या चिवडा गल्लीने पण फुल सपोर्ट केला आणि मला आवडलं हे किट घालायला, मला आवडतो, सो मी घेऊन चाललो आहे. मी तिकडे पण याच्यावरती एक व्हिडिओ बनवेन हे घालून. तर असं काय आमचं ए सी सीचं किट आहे. काळे जे कपडे आहेत ते सगळे इकडे आलेत आणि व्हाईट कपडे त्या साईडला गे, त्याच्यात पण काळेच आहेत ना.
काय नाही, त्याच्यात पण कपडे आहेत.
तर असं काय माझं ब्लॅक कलेक्शन आहे, मला ब्लॅक मोस्टली आवडतो, सो घालतो मी. चला अजून काय पाहिजे?
मी तिथे लाडू.
उतूने दिलेला शर्ट इकडे, जो शर्ट आहे तो पण ब्लॅकच आहे, म्हणजे तीच मला ब्लॅक शर्ट आणून देते ब्लॅक कलरचं. चला आले अजून.
आणि मी ही कॅब घेतले, कशी आहे? मस्त आहे ना? मला आवडली. स्पेशल काय असेल माहिती आहे माझ्या बॅगेत, तर ही गोष्ट आहे, म्हणजे पॅक करण्यात हे खूप मोठं सुख आहे. सुकट, एवढी सुकट चालली आपल्या बॅगेमध्ये.
फ्राय वगैरे करून.
हो का? अशीच टाकू नाही शकत आहे का, नाहीतर पूर्ण स्मेल येईल. तर तू त्याला एकदम अशी पॅक करून टाकेल ना, म्हणजे कशी त्याला टेप मारेल ना होतो, मग स्मेल नाही येणार त्याचा ना.
हम्म वास येईल ना.
सगळ्यात मेन पार्ट भरायचा आहे तो आता, जो आंबे मेन पार्ट, माझ्या आवडीचा पार्ट, बेस्ट पार्ट. हे सगळे घ्यायचे आहेत आता आपल्याला.
हम्म, घे.
बारा एक हे घे. हे
इथे सपोर्टला टाकू, ते खाली पडते ना.
चला चला आंबे भरूया.
टाक अजून थोडा.
नाही बस झाला, इनफ. दुसरा लेअर आला, तो फुल पॅक करते. ती एक रील्स आहे माहिती आहे, आंबे काय पाट आंबे खाणारी नको, काय पाटी भरून देणारी पाहिजे, असं काहीतरी आहे.
आंब्याची पाटी देणारी हवी.
आंब्याची पाटी देणारी हवी आहे, तर <laughs> उथं आंब्याची पाटी देणारी आहे. ओके, तर असे काय आंब्याच्या दोन पाट्या भरल्यात आणि चलो एक लेअर टाक ह्याच्यावरती.
गवत
हा जास्त होईल का?
वगैरे.
जास्त होईल. आज आपला मुंबईमधला लास्ट दिवस आहे आणि आज मी चाललो आहे. सो तुने जेवण काय बनवलंय? दोन भाकरी आहेत आणि मूग आहे, चवली आहेत आणि इकडे आंबे आहेत.
भाकरी जमताय ना सावायला? भात केलाय नाही तर
जर तुम्ही कोकणी असाल तर आंबे हे नॉर्मल आहे आपल्याकडे आणि आंब्याचा सध्या सीझन आहे, सो आंबे प्लस डाळ आहे,
भात केला झाला. त्यांनी घेतला ना दोन, एक दे.
डाळ डाळ सुद्धा आहे आणि चवळी राईस.
भात आहे.
असं काय होतं आज स्पेशल जेवण बनवलंय कारण आज जाणार आहे ना. नाव तो
हम्म.
तर सध्या आमची मेहनत कशावर चालली माहिती आहे? आम्हाला बॉक्स पॅक करायचे आहे, कारण जर असेच बॉक्स घेऊन गेलो ना तर पक्का कोणी ना कोणीतरी फोडेलच आणि नजर लावणारे वेगळेच असतील, म्हणून पॅक करून घेऊन जातो. नाही सिंगलच घ्यायचं नाही, खूप मोठं आम्ही पॅक करण्यासाठी बघ.
हा टाकूया, कारण ते सिंगल हे झालं मग.
येस, पहिलं असं तर बघ ना, ट्राय तर कर. असे दोन then तर असं काय आम्ही बॉक्स पॅक करतोय <laughs> दोघं जण. बरोबर आहे, पण आता हे बरोबर म्हणजे असं असं असेल ना पॅकिंग दोन्ही एक सोबत तुम्हाला न्यायला पण कॅरी करायला पण चांगलं पडेल. सो आम्ही असं लावतोय, रॅपिंग करतो. माझ्याकडे परफेक्ट झालं, आता तुझ्याकडे
आडवी आली बरोबर. कुठे सुद्धा लावणार.
ठीक आहे, परफेक्ट. असं आम्ही पॅकिंग करतोय आणि उतून केलंय. झाला पॅक एकदम परफेक्ट. फायनली चलो जाऊया आता एअरपोर्टला. एअरपोर्टला कशाने? रिक्षाने. तर रिक्षा ट्राफिक काय माहिती, ट्राफिक नाहीये बोलतोय खरं वरून जायला. आता ट्राफिकचाच मेन प्रॉब्लेम आहे, बाकी काय. मुंबई खूप डेव्हलप होते आज, सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे, चांगलं आहे ते मुंबईसाठी पण. आणि बट ट्राफिक खूप होते.
ट्रॅफिक जाम
ट्राफिक वाचवण्यासाठी आम्ही आलोय दुसरीकडून, दुसऱ्या रोड. कन्स्ट्रक्शन सगळीकडे चालू आहेत, रोड खोदलेत सगळीकडे, म्हणून ट्राफिक खूप होते. बस एवढंच प्रॉब्लेम आहे.
त्याच्यावर थोडा
<laughs> झालंय, जाऊया. आमचे दोन भाऊ पिनू आणि गणू आलोय. चला जायचंय आपल्याला म्हणून आलो एअरपोर्टला, मुंबई एअरपोर्ट आपलं. चल हो का. तर सध्या आहोत आणि जायचं आहे, परत येऊ लवकरच मुंबई एअरपोर्ट वरती. मस्त दिसतंय बघ.
हा शायद.
हे लोक जे येतात सेलिब्रिटी, ते कुठं जातात?
इथून असत.
V I P.
हो, व्ही I P.
त्यांच्या व्ही I P गेली.
तर काय बोलते हो तू? दोन शब्द, दोन शब्द काय बोलते?
काय नाही, चालू. दोन शब्द अपुरे पडतात.
अपुरे पडतात. नको रडू गणू, नको रडू. कर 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 कॉल कर. तर असं काय आमचं आता परत मुंबईला आम्ही कधी येऊ माहिती नाही, बट आमचं ब्लॉग काय माहिती नाही कसं चालू राहील ब्लॉगिंग, I don't know. बघू, बट ट्राय करू व्हिडिओ बनवण्याचं. घरी काय इकडे काय बनवलेलं होतो माहिती नाही, बट ट्राय करेन मी व्हिडिओ बनवायचं. तर असं काय.
कोण आहे?
तर तिकडे आमच्या चिवडा गल्लीवरती फोन आलाय सध्या. पिनू आ
लागला कुठेतरी लागलाय.
कुठं?
काय माहिती, भाऊ इकडे.
वनवा लागलाय.
हो,
अर चला चला, भेटू आता नेक्स्ट. आता प- परत कधी माहिती नाही. चलो चलो, बाय.
ए भाऊ, कुठे आहेस भाऊ तू?
ओ बाबा, चला आता बघू, भेटू.
भाऊ,
चल, हे घे, चाल.
बाय.
दोनों चाहिए, एक लेके चलना. हाँ हाँ हाँ. कितना होना चाहिए? Twenty three twenty five है ना? दोनों में इतना ही है, थर्टी थर्टी. हाँ.